देविदास वाघ व्यायामशाळा खुडूस या ठिकाणी आपण आलेलो आहे. हे असं लोकेशन आहे. आपण आता प्रवेश करणार आहे तालमीत. नमस्कार मित्रांनो, देविदास वाघ व्यायामशाळा खुडूस येथे आपण आलेलो आहे. इकडं वस्ताद मंडळी बसलेली आहे आणि ही तालीम बघू शकता. हौद दोर हे मध्येच आहे आत.
देविदास वाघ व्यायामशाळा खुडूसमध्ये आमचे मित्र तानाजी ठवरे बापू यांच्या समेत व वस्ताद दादासाहेब पवार, भैयासाहेब यांची एक अचानकपणे भेट झाली आणि या तालमीला मी भेट दिली. या तालमीचं वैशिष्ट्य म्हणजे ही सगळ्यात खुडूसमधली पहिली तालीम देवीदास व्यायाम वाघ व्यायामशाळा. हे जुना पैलवान होता, त्या नावाने ही तालीम चालू झाली. खऱ्या अर्थाने या तालमीमध्ये पन्नास ते साठ पोर तानाजी ठवरे बापूच्या मार्गदर्शनाखालील सराव करतात. तानाजी ठवरे बापूंनी अट्टहास केला, या पोरांना स्वखर्चातनं सुद्धा एखाद्या गरीबाच्या पैलवानला पैशाची मदत करतात, खुराकाची मदत करतात, करतात. यासाठी त्यांनी अट्टहास केला आणि ह्या पैलवानाला फार घरातली पोर असल्यासारखं सांभाळतात आणि ही तालीम तानाजी ठवरे बापूच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. माझी बापूंची पहिल्यापासून दोस्ती, दादा पवार वस्ताद असतील, भैयासाहेब असतील, यांची भेट घ्यायची म्हणून आज मी त्यांच्या तालीममध्ये आलो आणि बापूजी माझी भेट झाली खऱ्या अर्थानं. धन्यवाद.
आहेत भैया कुला तालमीची माहिती देत आहेत. आपण चाललोय आता मॅट हॉल वर.
लय नका दाखवू.
<laughs> काय चालू आहे पहिलवान? मटन चालू आहे.
ही मॅट हॉल.
मॅट हॉल आहे इकडं. साधारण किती बाय कितीच आहे? किती बाय कितीच आहे?
ती तीस बाय तीस बाय पंचवीस आहे.
पाहू शकता पहिलवान इकडं आराम करत होते, उठलेत.
देविदास वाघ व्यायाम शाळा केंद्र खुडूस चे वस्ताद तानाजी ठवरे. रोज आमची प्रॅक्टिस पहाटे चारला येऊन रोज घेत असतात व सर्व सर्व पोरासनी मलासनी तालमीत मॅटची सर्व सोय, पाण्याची स सर्व सोय आहे व तालीममध्ये सर्व चाळीस ते पन्नास मुलं आहेत. पकडी वस तीनला प्रॅक्टिस असते मातीमध्ये. वस्ताद भरपूर प्रॅक्टिस करून घेतात. धन्यवाद.